News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा.
मंदिराच्या पाहणीसाठी मी आलेलो आहे आणि खूप छान मंदिर बांधलेलं आहे. त्यांनी सांगितले की स्वस्तात स्वस्त काम झालं पाहिजे आणि माझा विचार होता महागात महाग काम झालं पाहिजे. कारण की हिंदीमध्ये एक म्हण आहे, सस्ता रोवे बार बार, महंगा रोवे एक ही बार. पंढरपूरचं जे मंदिर आहे त्याला 1200 वर्ष झाले. 1.5 बाय 1.5 दगडातलं मंदिर आहे, 1200 वर्ष पूर्ण झाले. आणि किती पूर आले असतील पंढरपूरला, किती पाऊस पडला असेल, किती 12 वर्षात परिवर्तन आले असतील, म्हणजे 1200 वर्षात त्याच्यावर आक्रमण किती झाली असतील, मुस्लिमांचे आक्रमण झालेत, इतरांचे आक्रमण झालेत, त्या मंदिरांनी तग धरलेलं आहे. जुन्या लोकांचं काम थोडं स्लो असायचं पण मजबूत असायचं. इथं RCC जे आलेले ना, तुम्ही मागे त्यांच्याशी चर्चा केली की RCC ठीक आहे, पण आतला जो लोखंडाचा बांधा आहे त्याला 100 वर्षाच्या पुढं आयुष्यच नाही.
हा नियम आहे त्याचा. आणि दगडाला चंद्रसूर्य असेपर्यंत भंग नाही. म्हणून जे आपल्या समाधीचं मंदिर आहे ते दगडी आहे, माऊलीचं मंदिर दगडी आहे, निवृत्तीनाथाचं दगडी आहे. त्याचा मागचा उद्देश आहे की जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा दगड तयार झालेले आहेत, ते आतापर्यंत भंगले नाहीत आणि पुढेही भंगणार नाही, असं दगडाचं वैशिष्ट्य आहे. पण आपल्याला झटपट काम करण्याची इच्छा निर्माण होते, म्हणून घर बांधतो त्याप्रमाणे आपण मंदिर बांधतो. त्याला आयुष्य 100 वर्षाचंच मिळतं. पण आता खूप सुंदर झालेलं आहे. आता ज्या मंदिराचा आपण डुप्लिकेटपणा करतो, केदारनाथचं मंदिरची प्रतिकृती म्हणतो आपण त्याला, ते दगडी आहे आणि त्या हिमालयामध्ये दगडाने बांधलेले आहेत. त्याच्यामध्ये दगडाची क्वालिटीचा मुख्य भाग असतो. संगमरवर आहे, तुम्हाला 50 रुपये स्क्वेअर फूट मिळतं आणि 500 रुपये स्क्वेअर फूट मिळतं आणि 1000 रुपये 3000 रुपये स्क्वेअर फीट मिळतं. त्याच्यामध्ये कॅल्शियम किती आहे याचा ज्याला अभ्यास आहे त्याच्यावर त्याची गुणवत्ता ठरते. या ठिकाणी माझा विषय झाला की देगलूरचा दगड आणला पाहिजे, तर मी त्यांना देगलूरच्याच दगडाचा सल्ला दिला. होटल नावाचं गाव आहे, 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, जसंच तसं आहे. आणि का कुणास ठाऊक त्याच्या 25 किलोमीटर एरियामध्ये जो दगड सापडतो तो लायवापासून तयार झालेला आहे. म्हणून आता वर्तमान काळात शासन जेवढा दगड वापरतं शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांसाठी आणि बांधकामासाठी, तो फक्त देगलूरचा दगड वापरला जातो. आणि दुसरा दगड आहे कोल्हापूरचा, ज्या ठिकाणी ज्योतिबाचं डोंगर आहे तो एक दगड मोठा आहे. पण दोन दगडाचा फरक असा आहे, तो कडक आहे आणि ह्या दगडावर जशी पाहिजे तशी कार्विंग करता येते, मंदिरं करता येतात, मूर्ती करता येते. या दगडाचं वैशिष्ट्य एक वर्षापर्यंत हा दगड मऊ असतो, म्हणून मूर्ती तयार करतात, त्याला मॉइश्चराईज असतं आतमध्ये. आणि जसं 1-1.5 वर्ष झालं की दगड पुन्हा ग्रॅनाइटपेक्षा भारी होतो आणि कन्स्ट्रक्शन करण्यामध्ये एक नंबर आहे. त्यात जो चुना वापरला जातो तो जे बाइंडिंग मटेरियल असतं त्याच्यावर सगळ्यात जास्त डिपेंडंट असतं. दोन वस्तूला बांधून ठेवणारं जे बाइंडिंग मटेरियल आहे ते फार महत्वाचं आहे आणि ते कसं करायचं ते त्यांना माहिती आहे. तर ती चुन्याची जी एक प्रथा आहे, पद्धत आहे. आता तुम्ही सिमेंट वापरणार आहे, पण शक्यतो जर चुना वापरला पेस्ट करून तर अजून याचं आयुष्य वाढेल. आणि चुन्याचं असे जितके पाणी लागेल त्याला वर्ष तितकं त्याचं आयुष्य वाढतं, सिमेंटचं कमी होतं. म्हणून तिला सांगणे थोडंसं चुन्याचं करा आणि खूप छान पद्धतीने करा. त्याला काही त्याकडे सगळं आहे संतोषकडे, आपल्यापेक्षा स्वस्त आहे आणि पण टिकाऊ आहे. कार्विंगमध्ये बाइंडिंग मटेरियल वापरत असताना जर चुना वापरला मिक्स करून तर त्याला आयुष्यातून आपल्याला, आणि जोपर्यंत आतल्या लोखंडाला पाणी लागत नाही तोपर्यंत RCC ला काही होत नाही.
आतलं सिमेंट जर गंजलं तरच आयुष्य कमी होतं, एरवी कमी होत नाही. कारण की सिमेंट सुद्धा केमिकल टाकून दगडाचा चुरा केलेला असतो. मग पुढचा टप्पा एक लक्षात ठेवा, एक ट्रायल करून पहा, थोडं जाईल, महाग जाईल, महाग जाणार नाही, पण अजरामर होईल का. 100च्या अजून 200 आपल्याला मध्ये वाढ होईल. जिथे जिथे जेव्हा तुम्हाला गरज पडेल तुम्ही नक्की आमच्याकडे या. तुम्हाला विनामूल्य आता आम्ही तर टेस्टिंग केलेली, माझ्याकडे लॅबोरेटरी चुन्याची आणि चुन्याची टेस्टिंग लॅबोरेटरी आणली, त्याला माणूस नेमलेला आहे. रोजच्या रोज घाणीतला चुना टेस्ट केला जातो, त्याचा जर घाणा बरोबर आला तरच तो वापरला जातो. इतकं त्याला सिस्टमॅटिक आपण काम केलेलं आहे त्याला. मग त्याचा जो काही सल्ला असेल तो आपल्या ज्ञानोबाच्या रेड्याच्या मंदिराला विनामूल्य देण्यात येईल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. कारण की तो मला सांगतो नाही, मला तुम्हाला फुकट सांगायला हरकत नाही काही. आणि त्या चुन्यातलंच काम संतोष करतो, त्यामुळे त्याला त्याची डिग्री कशी असते, लॅबोरेटरी टेस्ट कशी असते, सगळं आणण्याची गरज नाही पडणार. पण त्या चुन्याने जर केलं आणखीन या दगडाचं आयुष्य वाढेल आणि आपलं मंदिर अजून मजबूत होईल. बाकीचं काम खूप छान आहे, लोकांनी जागा दिलेली आहेत, कार्यक्रम मोठा आहे. फक्त कसं असतं, कधीही कोणताही देव मोठा नसतो, हे कायम लक्षात ठेवा. प्रचारक मोठे असतात, देव कधी मोठा नसतो. आपल्या मंदिराला 700 वर्ष झाले आणि तुमचं भाग्य की स्वतः ज्ञानोबारायांनी समाधी दिलेली, हे फार मोठं भाग्य आहे. एवढं मोठं 700 वर्षाचं मंदिर आहे, अजून आपल्याला मोठं करता नाही आलं, कारण की आपण खेडेगावातले आहोत, सुशिक्षित नाही. हे मागचे आलेले स्वामी समर्थ बघा बरं तुम्ही, 50 वर्षामध्ये इंटरनॅशनल झाले, साईबाबा इंटरनॅशनल झाले, पण सगळे शेतकरी ज्ञानोबारायांचे शिष्य असल्यामुळं माऊली अजून तिथंच आहेत. आपण जेवणावळी द्वादशी आणि एकादशीमध्येच गुंतलेलो आहोत, हे लोक प्रचारामध्ये गुंतलेली. यांनी पुस्तकं काढली, प्रचार केला, प्रचारक तयार केले आणि प्रचारक तयार करून त्यांचं देवस्थान त्यांनी मोठं केलं. प्रचार करण्यामध्ये पैसा लागतो पण उत्पन्न होते, याला मार्केटिंग पॉलिसी म्हणतात. नाहीतर आता हे कुठं शिर्डीचे साईबाबा आहेत, स्वामी समर्थ आहेत, गजानन महाराज आहेत. गजानन महाराजांचं मला आठवतं, लोक जात नव्हते त्या टायमाला. ते पुरुषोत्तम पाटलांनी हत्तीवर मिरवणूक करून जागोजागी प्रचार केला गजानन महाराजांचा, दिंड्या काढल्या आणि लोकांना ओळख करून दिली की यांना गजानन महाराज म्हणतात. आम्ही एकदा तो ट्रॅकवर आले की आपोआप प्रचार होत जातो. शिर्डीचे साईबाबांचे पिक्चर निघाले, त्यांचे पुस्तकही निघाले, त्यांनी काही ज्ञानेश्वरी लिहिली नाही, पिक्चर काढला मनोज कुमारने आणि एकदम ते एवढं भाग्य बदललं की संपूर्ण जगामध्ये साईबाबाचे मंदिर तयार झाले. स्वामी समर्थांचं बघा त्यांची प्रचार यंत्रणा कशी आहे. म्हणून आळेकरांना माझं सांगणं आहे, प्रचार यंत्रणा राबवा.
देणगी मागण्यापेक्षा लोक आली पाहिजे. लोक आली की देणगी देतात, हा माझा अनुभव आहे भगवानगडाचा. त्यामुळे लोक आपल्याकडे कशी येतील त्याच्याकरता आपल्याला काय लागेल हे आपण प्रत्यक्ष अनुभवा. ट्रस्टी लोकांना सांगणे, देणग्या ज्ञानोबा ऐश्वर संपन्न कमी पडत नाही काही. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, ब वर्गामध्ये नियम असा आहे, सरकार कोणतंही असो दरवर्षी 2 कोटी ठरलेले आहेत. तुम्हाला अभिमान वाटला की आम्ही 2 कोटी खर्च केलेत, दरवर्षी 2 कोटी मिळतात. काम झाले की NOC द्या, सरकारला सांगा, कायद्यामध्ये नियम आहे दरवर्षी 2 कोटी मिळतात. म्हणजे 10 वर्षामध्ये तुम्हाला 20 कोटी मिळतात, कोणाच्या हातपाया न पडता. फक्त झालेल्या कामाची NOC द्यावी लागते की हे तुमचं 2 कोटीचं काम आलेलं आहे, आम्ही पूर्ण केले, याची ग्रामस्थातर्फे NOC दिली की लगेच 2 कोटी ऑटोमॅटिक पडतात, तो पुढचं काम तयार ठेवायला तुम्ही. म्हणून देणगीपेक्षा मंदिराचा प्रचार करण्यावर सगळ्यांनी भर द्या. चांगले चांगले महाराज लोक आणा, सप्ताह मोठा करा, परिसरात जा, बाहेरचे लोक आणून हे करा, तर आपलं देवस्थान मोठं होईल. आणि जितकं देवस्थान मोठं होईल तेवढे ट्रस्टीमध्ये भांडणं होतात. कारण की जोपर्यंत ट्रस्टला उत्पन्न नाही तोपर्यंत ट्रस्टी व्हायला मागत नाही कोणी. एकदा उत्पन्न सुरू झालं की बघा तुम्ही आता आळंदीचा असो, पंढरपूरचा असो, शिर्डीचा असो, सरकारला ट्रस्टी नेमावी लागतात, एवढे मोठे झाले. आपल्याकडे तर बघतच नाही कोणी, कारण की उत्पन्न कमी. म्हणून सगळ्या आळेकरांना माझं सांगणं आहे, आपलं भाग्य की तुम्ही रेड्याच्या शेजारी जन्माला आलात. एवढं मोठं 700 वर्षापूर्वीचं देवस्थान कुठेच नाही महाराष्ट्रामध्ये. त्या गावामध्ये तुम्ही राहतात, ते ग्रामदैवत आहे तुमचं आळेकरांचं, रेड्याच्या समाधीमध्ये. पैसे देऊन मोकळं होण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन सप्ताह मोठा करा, नाव करा आणि त्याला मोठमोठे लोक येतील, भेट देतील. असं काहीतरी तुम्ही यंत्रणा राबवा. केवळ द्वादशी एकादशी करून तेच ते कीर्तन ऐकून आता फॅट बंद झाल्यात, अँबॅसेडर बंद झाल्यात, जुनी कीर्तन बंद करा, नवीन मुलांचे कीर्तन ठेवा, नवीन लोकांना येऊ द्या आणि प्रचार वाढवा. मग त्याच्या आता प्रचार बाजारात एक मुलगा ठेवा ॲडव्हर्टाईज करण्याकरता, रोजच्या रोज दर्शन आहेत, आळ्याबद्दल काही बोललं जाणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी राबवा. आणि जितकं तुम्ही आधुनिक व्हाल तितकं आपल्या संस्थांचा प्रचार होईल, प्रसार होईल आणि लोक आपल्याकडे येतील. दुसरा एक महत्वाचा विषय अंधश्रद्धेचा, कारण की भिंत आणि रेडा याच्यावर जास्त वैज्ञानिक लोक तुटून पडलेले आहेत की रेडा बोलवला नाही किंवा आता हे रेडे बोलत नाही त्याला आपण काय करणार हो.
पण ज्ञानोबारायांचा रेडा बोलतो हे यांना पटत नाही. याचं कारण की ज्ञानोबा ज्ञानाचे लोक नाही, हे विज्ञानाचे लोक आहेत. विज्ञानाच्या लोकांना पटत नाही तो भाग वेगळा आहे. म्हणून तुम्ही माझा कट्ट्यावर मी ह्या गोष्टी बोललेलो आहे की विज्ञानातल्या लोकांनी आजपर्यंत ज्ञानेश्वरी सारखा चमत्कार केला का ते सांगा, आणि याच्या पुढे सांगा. सगळे विषय एका ज्ञानेश्वरीमध्ये येणं, विज्ञान येणं, तुम्हाला तर अजून काही माहीत नाही. स्वित्झर्लंडमध्ये जमिनीच्या खाली निर्विकारातून आकार कसा केला जातो याच्यावर शोध चालू, त्याला महाप्रयोग म्हणतात. ज्ञानोबांनी त्याच्यावर अध्याय लिहिलेले आहेत अनुभवामृतमध्ये. गॉड पार्टिकल कसे असतात, वस्तुमान कसं तयार होतं, इतकं जबरदस्त ज्ञानेश्वरीचं लिखाण आहे. पण ते वाचणारे चौथी पास आहेत ना, अनुभवामृत वाचणारे चौथी पास आहेत, सातवी पास आहेत, त्यांना ना विज्ञान कळतं ना काय कळतं. ज्ञानेश्वरीत सगळे आहेत, भक्त मोठे लागतात. हे कधी सूत्र लक्षात ठेवा. भक्त जेवढा मोठा असेल ना तेवढं विकास चांगला होतो आणि ज्ञानेश्वरी लोकांना कळतं. ज्ञानेश्वरी चमत्कार आहेत, अनुभवामृत चमत्कार आहेत. 700 वर्ष झालं हे टिकले, याच्यापेक्षा दुसरा चमत्कार काय? कोण टिकले 700? कोणाचं पुस्तक टिकले 700 वर्षामध्ये? हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणाला 700 वर्ष झालेत. कोणत्या कवीचे झालेत? 2-2 वर्षापूर्वी गाणं येतं, 100 कोटी कमवून जातं. 2-4 वर्षानंतर गाणं गायब, कवी गायब, पण पुन्हा कोणी ऐकत सुद्धा नाही. शब्द अजरामर करण्याची क्षमता ज्ञानोबारायामध्ये आहे आणि त्यांच्या मार्फत त्यांच्या शक्तीनं रेडा बोललेला आहे. रेडा 100% बोलत नसतो, पण जर शक्ती ज्ञानोबारायाची असली तर तो बोलल्याशिवाय राहत नसतो. हे वैशिष्ट्य आहे. माऊलीमुळे बोललाय तो आपल्या गावामध्ये आहे. सगळ्या आळेकरांना सांगणं आहे, प्रचार करा, संस्थान मोठं करा आणि एक नाव रूपाला येऊ दे त्याला. आणि त्याच्याकरता तुमच्या गावचा सप्ताह गाजतोय असं दिसलं तर लोक तुम्हाला येणार. कीर्तनकारासाठी लोक येतात आणि आपोआप दर्शन घेऊन निघून जातात. हळूहळू प्रचार वाढत जातो. म्हणजे ज्या प्रचार यंत्रणा आहे त्या वाढवा. सगळ्यांनी एकत्रित येऊन आपलं गावचं दैवत जे कोणालाही मिळालेलं नाही असं ते, आणि माऊलींनी स्वतः समाधी दिली, याच्यापेक्षा काय पाहिजे तुम्हाला? अगोदर रेड्याला समाधी दिली माऊलींनी आणि मग स्वतः पुढे गेले, हे केवढं मोठं भाग्य आहे. हे भाग्य आपल्या गावाला लाभलं तर आपण भाग्यवान आहात. जिथे कधी तुम्हाला मदत करेल, जे जे तुम्हाला मदत लागेल, टेक्निकल मदत असो, जसं आता सांगितलं दगडाची असो, सगळी मदत भगवानगड आपल्याला करेल, आपल्या पाठीशी उभा राहील. एवढा शब्द देतो.